नमस्कार दोस्तानो, हो का ही मोहनान बापू सारखीच माझ्या मागे लागलेली.
आबा, आम्ही टपलात बसलो.
औ हो का, ही पोकली नाही का त्या डब्यात बसून आली.
आबा, आबा, आपण
हा, ही मला म्हणली खायला आणायचं ना गावात, तर ही डबड्यात बसायला म्हणलं डब्यात इथं बघा डब्यात बसून इथंपर्यंत आली. हो का, हो का, पाणी काढायला साहित्यच नाही बघा.
पाणीच आहे.
हो विहिरीत बघा तुम्हाला सांगतो, हो का पाणी आले या. आणि काल उडवलं होतं, ह्याचा घोटाळा झालता, चार पाच नट पडली होती हो. मग आता बसवली बघा ना, आता चालू केलं बघा. ही काल जी माल उडवलेला आहे का ब्लास्टिंगचा, ती राहिला माल काढायचा चालू आहे बघा. हो का, मोठं लाट बकेट आहे, जास्त भरून जात आहे, नादच करायचा ना. कसं आहे हो का, हे कसं आहे हो का, जास्तच भर. ड्रायव्हर म्हणजे खतरनाक आहे. हो का, ठिकाणच भरतंय, कसं भरून जाते बघा तो बघा. कसं आहे दोस्ताना बघा, विहिरीचं काम चालू झाले तुम्हाला सांगतो. कारण का जसं उडवल तसं आत आत चालले बघा, म्हणजे सरळ स्पीडचा होती आत पडतो. बापू अरे हिरीच्या कडेला लय जाऊ नको, हिरीच्या कडेला लय येत जाऊ नको. हा पडतो घसरू घसरून पडतो, माहित आहे तुला.
पोट.
लांब या लांब या लांब या, ए लांब या म्हणा इकडे ये. हिरीच्या कडेला जाय ए हिरीत दगड टाकतो का तू?
हा.
काय बाप आहे पोरं लय बघा धडपडी, ही लय धडपडी.
फुलट फुलट आई.
असं आहे बघा कसं आता कसं आहे बघा. त्या कोपऱ्याला काल कच खडी आणून टाकले बघा त्या कोपऱ्याला. कसं आहे बघा, कसं आहे व्यवस्थित दमान जावं गाच भर. कसं आहे लांब चालले शिकव कचरा किती अरे हे कोण डासाळ बाप हे इकडून जाऊ ना कडेला डासाळते असं, तो डासाळते असं, कळलं का? बघा हिरीच्या कडेला लय यायचं नाही बघा बापू, कडे जायचं नाही बघा, घसरून पडतो. एवढा मोठा ढीग झालाय बघा, अजून एवढी तर एवढा मोठा ढीग आहे, म्हणजे पन्नास फूट जाऊस तर किती ढीग पडेल सांगा बरं. <laughs> दोस्तानो कुणाला खडी क्रेशर व्हायला न्यायचा असला कचरा तर आहे बघा, जो कोण खडी क्रेशरवाला आपला व्हिडिओ पाहत असेल तर नक्की इथे येऊन भेट देऊन जावा, तुम्हाला मटेरियल भरपूर घेऊन जावा.
आबा, ए बा, शी घाललं मला. आबा,
हा
आबा मला हे झालं.
गावलं खेळायला कसे बापू दगड केवढा मोठा या.
आबा आबा तिकडं लय टाका तिकडं.
हो
आबा आबा ह्यात पाणी असतं का?
हा मग काय घाण झालं पाणी.
आबा आबा
हा
पावसाळ्याचं पावसाळ्याचं पाणी. अयो
हे इकडे जाय नसतं बापू. कसं आहे बघा केवढा मोठा दगड आहे बाप मोना. और आला आला आला
सगळं खाली पडलं.
पडतंय का?
आबा उद्या
कशी आहे बघा चौ बाजूने आपली विहीर बघा कशी, चौ बाजूने विहीर कशी दिसते बघा.
काय
हो ती आपलं तिकडे घर आहे ते कोपरी कसं आहे ते कडे बघाय नाही बापू.
आबा तिनं टाकलं खेळायला.
हो आत पडलं तो का तो का कसं करायचं तो दगड कसं मोठा तो तो एवढा मोठा दगड बाहेर काय तुला उचलला का दगड? अगं आपल्याला दगड उचलत नाही, एवढा दगड ही यंत्र उचलतंय. चेष्टा आहे का? पहिली माणसं हातानं हिरी खोदत होती, त्यांना महिन्या महिन्या लागत होता. आता लगेच यंत्रणा होते, झटपट होते हो. पूर्वी एवढा वेळ लागत नाही आता.
आबा अजून एक
हो चला बरं ना, चला पडला कडला आता चला. बघितलं का?
आबा आबा खायला आणायचं.
होय होय चला आता आपण गावात जायचं खायला आणायचं. तो केवढा मोठा दगड भरला.
आबा
अरे दगड बघ की दगड दगड अरे केवढा मोठा दगड आहे वरचा. पडेल का दगड का नाही पडायचा? हा हा गेला बा.
आबा आबा आबा
ए आता जाते लांब तो का कसं पळतंय.
आबा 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 मला शिपाई.
हो आता कसं घ्यायचं? आता उतरा येत नाही. नाही नाही भरतंय आता. कुठे गेलं बापून टाकलेलं गेले गेल्या का? हा कसं भरतंय?
बापू
मी गेलं वाटतं डबड्यात ते आहे ना का मुजलं?
डबड्यात गेला.
बापाचं खेळणंच पडलं बापू. होय म्हणा
मुजलं.
हो. अहो, किती पाणी आहे बघा. काय
हा असं भरावं लागतं बापू. हो
सगळं पाणी बोलायला लागलं.
पळतोय. अरे कसं दगड पडतील वरनं.
अय्यो. अ, पाणी येत लागलं. लय पाणी आहे. वा, तुझं बाप्पा तिकडे गेलं लांब. असं टाकलं. चल बाबा, चला.
तकडे तकडे जाऊ नका, तकडे जाऊ नका. ए पोरा आता काय? ही आता ह्याच्या खाली होतो तो तो माझ्या कोपऱ्यात काय पाण्यात आहे. आत ह्याच गाळात घुसत आहे. मोडलं मोडलं तो कोपऱ्यात हो ते लाल लाल दिसते. हो
आबा आबा टाकलंय.
कसं आहे दोस्तानो,
आम्हाला खायला आम्हाला खायला आणायला.
आधी म्हणला मला बकेटच बसवा आणि आता म्हणते चला खायला.
हा, चला. बकेट पण बसवायचं होतं आम्हाला खायचं पण. बाबा. हे त्याचं टाकलं. टाकलं. पाणी पैसे टाकले. आपल्यात पैसे टाकले.
काय म्हणा कोण?
आबा येतो,
अरे बापू.
आबा येतो पाय बा आणि पाच रुपये.
तर दोस्तांनो अशा पद्धतीने बघा आपल्या विहिरीचं कामकाज चालू आहे बघा. हो आहे. आणि लांब तिकडे कचरा बी लय वाढलाय बघा.